मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा साधारणपणे आपण 25 डिसेंबर ते 30 डिसेंबर या कालावधीमध्ये वितरित केलेला होता. या महिन्याचा, जानेवारी महिन्याचा म्हणजे नवीन वर्षाचा पहिला जो लाभ आहे, डीबीटी आहे, ते 26 जानेवारीच्या आत त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज जानेवारी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे तो 26 जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, 2100 रुपये दिले जाणार की 1500 रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधी सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये 1500चा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत. नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की 1500 सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा 3000 ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
नाही, साधारणपणे आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही 26 जानेवारीच्या आत डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत. साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो 2 कोटी 43 का 2 कोटी 47 लाख सुमारे तितक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो 3 महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा 2 वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधून ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाहीयेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद 2 लाखाचा जर फरक झाला तर.
काल महायुतीची बैठक
मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. काल आपण त्याचं
नाही, मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये सर्व मंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये तो झालेला निर्णय आणि शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचं सगळ्यांचंच ते नेतृत्व त्या ठिकाणी करतात आणि तो अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारसीने त्या ठिकाणी देण्यात आलेला
काल महायुतीची बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. आज मंत्री परिषद झाली, तसेच आज कॅबिनेट झाली, ते उपस्थित नाही, कुठेतरी त्यांच्यावर राजीनाम्याचा दबाव आहे, यामुळे ते साईडला होतात.
आहे. ते मला वाटते त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आमच्या पक्षाचे नेतृत्व यांच्या सोबतच्या स्तरावर असेल. आज काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते, कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री महोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच्यामुळे ते आज नव्हते. आणखीन एक दोन मंत्री काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते, कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो. आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रमही होते, त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडनं पूर्व परवानगी घेऊन.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथे बघू शकता ladkibahinyojna मोठी घोषणा, जानेवारीचा हप्ता 1500 रुपये या दिवशी येणार खात्यात. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे लाईव्ह. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला समजलंच असेल, म्हणजेच तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मागील काही दिवसांमध्ये हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा जमा करण्यात आलेला होता. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की 31 डिसेंबरच्या अगोदर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला होता व डिसेंबर व जानेवारी महिन्याचे एकत्रित 3000 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार होते. परंतु निवडणुकी व आचारसंहितेमुळे हे 3000 रुपये एकत्रितपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले नाहीत. त्याच्यामुळेच डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 1500 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांती या शुभमुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता लाडक्या बहिणीला आतुरता लागलेली आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही जानेवारी महिन्याचा हप्ता आहे या हप्त्याची आता लाडक्या बहिणींना आतुरता लागलेली आहे. मग हा आता जानेवारी महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता हा नेमका कधी येणार याच्याविषयी अगदी सविस्तर A to Z माहिती आणि प्रूफसहित माहिती आपण या चॅनलवरती घेऊन आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. ती मोठी घोषणा नेमकी कोणती केलेली आहे ते आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तर A to Z माहिती समजून घेणार आहोत. लाडक्या बहिणींनो, तुम्ही आपल्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर जाणून घेतलंच असेल की आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे नेमक्या काय म्हणाल्या आहेत की येत्या 26 जानेवारी पूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो काही जानेवारी महिन्याचा हप्ता आहे हा हप्ता आता लवकरच म्हणजे 26 जानेवारीच्या अगोदर हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, आता तुमचे 1500 रुपये हे 26 जानेवारीच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. व तसेच पुन्हा एक मोठी घोषणा केलेली आहे. ती मोठी घोषणा म्हणजे लाडक्या बहिणींना जे काही 2100 रुपये देणार होते ते 2100 रुपये नेमके कधी देणार याच्याविषयी अगदी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. आणि ते 2100 रुपये म्हणजे येत्या काही दिवसांमध्ये म्हणजेच मार्चमध्ये राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये होण्याची ही दाट शक्यता आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो, अगदी प्रूफसहित मी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा हप्ता नेमका कधी येईल व इथून पुढचे लाडकी बहीण योजनेचे जे काही अपडेट असतील ते त्यांच्यापर्यंत अगदी सविस्तरपणे पोहोचतील. धन्यवाद.